नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. तर आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आपल्याला पूर्ण नवरात्रीमध्ये म्हणजे नवरात्रीची पूर्ण सेवा आपण कुलदेवतेच्या चरणी रुजू केल्यानंतर आपल्याला एक हवन करायचा असतो. म्हणजे आपल्या पूर्ण जी सेवा आपण करतो या 9 दिवसामध्ये, जीही काही सेवा करतो यथाशक्ती आपल्या, तर त्या सेवेची पूर्ण फलप्राप्ती होते आणि त्या सेवेचं सांगता होते, म्हणजे सेवा कंप्लीट होते, सेवा पूर्ण होते हवन जर आपण केलं तर. आणि ही नवरात्र अशी आहे की आपल्या वर्षभरातले जे मोठ्या मोठ्या 3 नवरात्र असतात तर त्यापैकी हीच नवरात्र आपण घरोघरी साजरी करतो, घरोघरी घट बसवतो. आणि म्हणून आपली कुलदेवता आपल्या घरी विराजमान असते, आपल्या प्रत्यक्ष आपल्या घरामध्ये आपली कुलदेवता वास करत असते. या नवरात्रीमध्ये न चुकता हवन करा, घरच्या घरी करा. 5 मिनिटाची सेवा आहे, जास्त पण वेळ तुम्हाला लागणार नाही. आता हवन हे कोणीही करू शकतं, घरातले छोटे मोठे कुमारिका सगळेजण हे हवन करू शकतं, याला काहीही बंधन नाही. दुसरी गोष्ट की जर तुम्ही एकट्याने सेवा केली असेल, दुर्गा सप्तशतीचे पाठ जर तुम्ही एकट्याने 14 पाठ केले असतील तर तरीही तुम्ही घरातल्या सगळ्यांना घेऊन हवनाला बसू शकता. सगळेजण बसायचं आणि सगळ्यांनी सोबतच हवन करायचं, म्हणजे सगळ्यांना या सेवेचा लाभ घेता येईल. आणि त्यानंतरची गोष्ट की नवचंडी केल्याचं खरं पुण्यफळ हे हवन केल्यावरच आपलं पूर्णत्वास जाते. म्हणून 14 पाठ जर तुम्ही करत असाल हवन नक्की करा. तुम्ही 9 पाठ, 5 पाठ, कितीही पाठ केले तरीही हवन ही सेवा आपल्याला करायची आहे. हवन जो असतो त्यामध्ये आपण स्वाहाकार करत असतो, साक्षात अग्निदेवतेला आपण स्वाहाकार करत असतो. म्हणजेच जेव्हा आपण स्वाहा म्हणतो तेव्हा अग्निदेवतेचं तोंड उघडलेलं असतं म्हणतात. म्हणून स्वाहाकार जेव्हा आपण करतो तेव्हाच आपल्याला हरवी द्रव्य किंवा पायस आपण ज्याला म्हणतो ते आपल्याला अर्पण करायचं असतं. म्हणून सगळ्यात घरच्यांनी स्वाहाकार जेव्हा करता तेव्हा मोठ्याने स्वाहाकार करायचा. आपण एवढे कुलदेवतेची सेवा करतो, कुलदेवता आपल्या घरी आहे म्हणून तिला घास भरवण्याची, तिला जेवू घालण्याची ही संधी आपण, देवीला काय प्रिय असतं तर खीर प्रिय असते, तांदूळाची खीर. तर तांदूळाच्या खिरीचाच आपण हवन करणार आहे, हवनयुक्त सेवा म्हणजे तोच तांदूळयुक्त खीरच आपण देवीला देणार आहे या हवनाच्या माध्यमातून. हवन करत असताना खूप छोट्या छोट्या चुका सगळेजण करतात, तर त्याच काय चुका आहेत ते आपण आता प्रत्यक्षच बघूया. व्यवस्थित पद्धत काय आहे आणि चुका कुठे करतात ते सगळीच कृती आपण आता थोडक्यामध्ये बघूया.
आता अर्थातच आपण हवनकुंड मांडणार आहे, कुलदेवतेची सेवा आहे म्हणून सगळ्यात पहिले खाली रांगोळी स्वस्तिक वगैरे काढून घ्यायचं आणि त्यानंतर आपण चौरंग पाट किंवा रेती तुम्ही टाकत असाल तर रेती टाकून त्यावर हवनकुंड आपल्याला ठेवायचं आहे. आता हवनकुंड तुम्ही मातीचं किंवा तांब्याचंसुद्धा घेऊ शकता. तर माझ्याकडे आता दाखवण्यासाठी एक आपण रोज जे धुपाटणं वापरतो ते आहे, तर त्यामध्ये तुम्हाला havan दाखवते मी. आता सगळ्यात पहिले देवीची सेवा करताना तुपाचा दिवा लावतो आपण, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा, तो मी लावून घेतला. त्यानंतर असं धुपाटणं मी घेतलं, कारण डेमो म्हणून दाखवायचं आहे म्हणून मी हे घेतलं. असं इथे तुम्ही अग्निकुंड टाकू, इथे तुम्ही हवनकुंड वापरू शकता. त्यानंतर havan सामुग्री घ्यायची आपल्याला आणि हे जे समिधा असतात यामध्ये सगळ्या प्रकारची जी लाकडं असतात ती असतात समिधामध्ये. तर हा पुडा तुम्हाला कुठेही पूजेच्या साहित्याच्या दुकानात मिळून जाईल. 2-3 काड्या घ्यायच्या आणि त्यानंतर गोऱ्यासुद्धा घ्यायच्या आपल्याला. गाईच्या शेणाच्या जर गोऱ्या मिळाल्या तर फार उत्तम, अशा गोऱ्या घ्यायच्या आणि गोऱ्यासुद्धा लावायच्या. तर म्हणजे आपलं हवनकुंड व्यवस्थित पेटेल या अनुषंगाने घ्यायचं. म्हणजे आपण तुम्ही पूर्ण दुर्गा सप्तशतीचे पाठ जर हवनयुक्त करणार असाल तर खूप मोठी सामग्री तुम्हाला लागेल, समिधा खूप जास्त लागतील. तर आपण आता थोडक्यात बघतोय की कसे करायच्या. आता जे हरवी द्रव्य असतं त्यामध्ये तीळ, जवस, तांदूळ, साखर आणि शुद्ध गाईच्या तूप असतं. ते हे सगळे गोष्टी, ह्या पाचही गोष्टी मिक्स करायच्या असतात, याला हरवी द्रव्य म्हणतात. आणि हा बिना मिठाचा शिजवलेला तांदूळाची खीर आहे. तर हा भात हा कोरडाच झाला पाहिजे, म्हणजे सुटसुटीतच असला पाहिजे, लिक्विड फॉर्ममध्ये नको. म्हणजे कोरडा सुटसुटीत भात आपल्याला दुधामध्ये शिजवायचा आहे, त्यामध्ये साखर, तूप, तीळसुद्धा टाकायचे आहे. म्हणजे हे जे 5 हरवी द्रव्य आहे ना, ते हे 5 हरवी द्रव्य शिजवून घेतले थोडक्यात, असं आहे त्याचा अर्थ. आणि देवीला खीरच प्रिय असते, याला पायस म्हणतात. म्हणजे जो दुधामध्ये शिजवलेला भात आहे त्याला पायस म्हणतात. ही पायसच आपण अर्पण करणार आहे. एकतर तुम्हाला मी जे 5 घटक दाखवले ते अर्पण करा, नाहीतर पायस अर्पण करा. पायसच आपण अर्पण करा, आपण शिजवलेलंच देऊ ना कच्चं दिल्यापेक्षा. तर म्हणजे भात दुधामध्ये शिजून त्यात थोडं तूप, साखर, तीळ टाकायचे आणि त्याचं havan आपल्याला करायचं. आता अग्निकुंड प्रज्वलित करायचा, त्याला तांदूळ म्हणजे त्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं, आपल्या दिव्यालासुद्धा हळदी कुंकू व्यवस्थित लावून घ्यायचं, पूजा करायची. अग्निदेवतेला सुद्धा आपण आवाहन करत असतो, म्हणून पंचोपचारे आपल्याला अशी प्रकारे पूजा करून घ्यायची. त्यानंतर बघा आपण हरवी तुम्हाला सांगितलं, मी दोन्ही स्वाहाकार तुम्हाला करून दाखवते, पण तुम्हाला शक्य झालं तर फक्त पायसचाच आपल्याला हे करायचं, हवनयुक्त सेवा करायची आहे.
तर त्यानंतर आता सगळ्यात पहिले फक्त तूप वापरायचं, शुद्ध गाईच्या तुपाने आपण पहिले गणेशाचं आगमन करू. ओम गणेशाय नमः, ओम गणेशाय नमः, ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः असं म्हणून गणेशाचं आवाहन करायचं. त्यानंतर ओम अग्निदेवताय ओम अग्निदेवताय नमः, ओम अग्निदेवताय नमः, ओम अग्निदेवताय नमः म्हणून अग्निदेवतेचं पण आवाहन आपण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे करणार आहोत, havan करणार आहोत. तर havan करताना आपल्याला एकतर तुम्ही हरवी द्रव्याचं करू शकता, मी तुम्हाला सांगितलं. आता हे सर्व हरवी द्रव्य मी मिक्स केलं, तुम्हाला दाखवायसाठी मी वेगवेगळं केलं होतं. हे पाचही घटक मिक्स करायचे, त्यामध्ये थोडं तूपसुद्धा टाकायचं, कारण पाचवा घटक हा तूप असतो. हे सगळं मिक्स केल्यावर हे आपल्याला हवनयुक्त करायचं आहे. या प्रकारे मिक्स करायचं. पूर्ण मिक्स केल्यानंतर आपल्याला आता इथे चूक करतात लोकं की अग्नी प्रज्वलित होऊ द्यायचा आणि अग्नीमध्येच आपल्याला स्वाहाकार करायचा आहे. मधल्या तीन बोटांनी बघा, असे मधले तीन बोटं घ्यायचे आणि त्यांनीच आपल्याला स्वाहाकार करायचा असतो आणि अग्नीवरच स्वाहाकार करायचा. आणि दुसरी चूक की जेव्हा आपण स्वाहा म्हणतो तेव्हाच तुम्हाला स्वाहाकार करायचा आहे, तेव्हाच ते टाकायचं, कारण स्वाहा म्हणतानाच अग्निदेवतेचं तोंड आ केलेलं असतं, उघडलेलं असतं, म्हणून तेव्हाच स्वाहाकार करायचा. त्यानंतर अशा प्रकारे स्वाहाकार करायचा. म्हणजे नवार्णव मंत्र म्हणत सुद्धा तुम्ही स्वाहाकार करू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा अशा तीन बोटांनी मृगीची मुद्रा बनते, अशा तीन बोटांनी तुम्हाला स्वाहाकार करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा असं करायचं. आणि जो अग्नी असतो म्हणजे हे जे तांदूळ असतं, ही पायस असते, एकदम सुटसुटीत बनली पाहिजे, लिक्विड नसली पाहिजे, अग्नी पेटत नाही त्याने. आणि हीच योग्य पद्धत आहे. तुमची सुटसुटीतच हा भात झाला पाहिजे, हा पायस झाला पाहिजे. इथे लोक चुकी करतात. अशा प्रकारे दुर्गा सप्तशती हवनयुक्त करण्यासाठी एक ओळी म्हणून झाल्यावर स्वाहा असं म्हणून स्वाहा.
तर बघितलं तुम्ही, इतक्या साध्या सोप्या प्रकारे आपण घरच्या घरी havan करू शकतो. आता havan करताना जर तुम्ही 14 पाठ देवीचे केले असेल तर आवर्जून नक्की न चुकता पायस म्हणजे तांदूळामधल्या खिरीनेच havan करा. पण जर 14पेक्षा कमी पाठ जर तुम्ही केले असेल तर हरवी द्रव्य वापरून सुद्धा तुम्ही havan करू शकता.
havan तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचताना प्रत्येक ओवी झाल्यावर स्वाहा म्हणून स्वाहाकार करू शकता, havan करू शकता. पूर्ण 13 अध्याय तुम्हाला असेच प्रत्येक ओवी झाल्यानंतर स्वाहाकार करायचा आहे. त्यानंतर तुम्ही श्री सुक्ताचं havan करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही देवीचे 108 नावांनी havan करू शकता. पण सगळ्यात छान तुम्ही तर नवार्णव मंत्रानेच havan करा. साधं सोपं एक माळ नवार्ण मंत्र म्हणतच havan करा. खूप सोपी सेवा आहे आणि खूप प्रभावी सेवा आहे. हवनयुक्त सेवा नक्की रुजू करा.
आता हे havan तुम्ही अष्टमीला किंवा नवमीला सुद्धा करू शकता. पण माझं म्हणणं आहे की जर आपण आपल्याला 14 पाठ करायचे, जास्तीत जास्त सेवा करायची तर पूर्ण 9 दिवस आपले 9व्या दिवशीसुद्धा आपण देवीचा पाठ करू, तर तो सुद्धा पाठ आपल्याला हवनामध्ये घ्यायचं म्हणजे आली पाहिजे ते पण सेवा, म्हणून 9व्या दिवशीच havan करा.
बरेच जण 14वा पाठ जो असतो तो हवनयुक्त करतात. एवढी साधी सोपी सेवा आहे, सगळ्यांनी आवर्जून करा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. श्री स्वामी समर्थ.